तर मंडळी, आता आपण बघतो लक्ष्मीच्या पावलांनी या सिरियलमधले फेमस कलाकार, म्हणजे त्या पूर्ण टीममधले ज्येष्ठ कलाकार. सर, कसं वाटतं तुमका या मालवणी एकांकिकेची स्पर्धा आम्ही मालवणीतर्फे प्रथमच आयोजित?
नमस्कार, मी मिलिंद ओक. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये मी आबा चांदेकर ही भूमिका करतोय, म्हणजे अद्वैतचे आजोबा. आणि माझे जे मित्र आहेत अभय खडपकर, की जे कलाचे वडील दाखवले दिनकर बाबा, तर ते माझे खूप छान खास मित्र आहेत. आणि त्यां त्यांनी मला सांगितलं की आज पर्टिक्युलर तुम्ही जावा हा हे माले हे बघायला एकांकिका, म्हणून मी इथे आलो कुर्ल्याला. आज त्यांचं शूटिंग आहे त्याच्यामुळे ते येऊ शकले नाहीत, पण खरंच मला मालवणी एकांकिका मी पहिल्यांदा बघितली आणि बघून मला खूप आनंद झाला की एक मालवण, कारण मच्छिंद्र कांबळे साहेबांनी मालवण आणि मालवणी भाषा ही साता समुद्रा पार नेऊन ठेवली आणि आज त्याचं जे काही आहे ते तुम्ही आजच्या पिढीमध्ये आणि जी पुढची पिढी आहे ते जपताय, तर त्याच्यातच खूप आनंद आहे. नक्कीच तुमच्या सगळ्या टीमना माझ्याकडून, आमच्या लक्ष्मीच्या पावलांकडून शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you sir, thank you.